माणुसकीचे उत्तम उदाहरण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेना राज्य समन्वयक जितूदादा सकपाळ, राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर किशोरजी ठाणेकर साहेब, सोलापूर जिल्हा समन्वयक दीपकजी सुर्वे यांच्या मार्गदर्शनानुसार आरोग्य सेवेत काम करत असताना आपल्या शिव आरोग्य सेनेचे कार्यकर्ते कुणाल धोत्रे यांना सोलापूर येथील अश्विनी सहकारी रुग्णालय येथील नातेवाईकांचा फोन आला. आमचे रुग्ण ॲडमिट करण्यात आले होते, परंतु त्यांची मयत झाली असता रुग्णाचे 1,45,000 रुपये बिल भरा म्हणून यावेळी कुणाल धोत्रे यांनी शिवा आरोग्य सेनेचे जिल्हा संघटक ज्योतिबा गुंड, जिल्हा संघटक शकील अत्तार यांना त्वरित अश्विनी सहकारी रुग्णालय येथे उपस्थित राहण्यास सांगितले. तेथे आम्ही एकत्र जमल्यानंतर संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क करण्यात आला. फोनवरून चर्चा करण्यात आली. तसेच आमचे शिव आरोग्य सेना जिल्हा समन्वयक यांच्याशी फोनवरून शकील साहेबांनी चर्चा केली व मार्गदर्शन घेतले. त्वरित आम्ही अश्विनी सहकारी रुग्णालय यांनी त्वरित 1,45,000 रुपये बिल माफ करून मयत असलेली व्यक्तीचे शव मयत नातेवाईकांच्या ताब्यात दिले. यावेळी शिव आरोग्य सेना जिल्हा संघटक शकील अत्तार, जिल्हा संघटक ज्योतिबा गुंड व कुणाल धोत्रे यांनी मयत असलेल्या रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेना राजू समन्वयक जितूदादा सकपाळ, राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर किशोरजी ठाणेकर साहेब, सोलापूर जिल्हा समन्वयक दीपकजी सुर्वे यांच्या मार्गदर्शनानुसार आरोग्य सेवेत काम करत असताना आपल्या शिवा आरोग्य सेनेचे कार्यकर्ते कुणाल धोत्रे यांना सोलापूर येथील अश्विनी सहकारी रुग्णालय येथील नातेवाईकांचा फोन आला. आमचे रुग्ण ॲडमिट करण्यात आले होते, परंतु त्यांची मयत झाली असता रुग्णाचे 1,45,000 रुपये बिल भरा म्हणून यावेळी कुणाल धोत्रे यांनी शिवा आरोग्य सेनेचे जिल्हा संघटक ज्योतिबा गुंड, जिल्हा संघटक शकील अत्तार यांना त्वरित अश्विनी सहकारी रुग्णालय येथे उपस्थित राहण्यास सांगितले. तेथे आम्ही एकत्र जमल्यानंतर संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क करण्यात आला. फोनवरून चर्चा करण्यात आली. तसेच आमचे पुणे शिव आरोग्य सेना जिल्हा समन्वयक यांच्याशी फोनवरून शकील साहेबांनी चर्चा केली व मार्गदर्शन घेतले. त्वरित आम्ही अश्विनी सहकारी रुग्णालय येथे त्वरित वरील 1,45,000 रुपये बिल माफ करून मयत असलेली व्यक्तीचे शव मयत नातेवाईकांच्या ताब्यात दिले. यावेळी शिव आरोग्य सेना जिल्हा संघटक शकील अत्तार, जिल्हा संघटक ज्योतिबा गुंड व कुणाल धोत्रे आणि मयत असलेल्या रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते.